तुम्ही सुरक्षित गाड्या बनवू शकता, पण भारत मात्र सर्वात असुरक्षित रस्ते बनवेल. काहीशा रुपयात ड्रायव्हिंग लायसन्स वितरित करेल आणि महामार्गावर अराजकता माजू देईल. दर तासाला एकोणीस लोकांचा मृत्यू होईल. बेपर्वा वाहने चालवणे, खड्डे आणि राजकारण्यांच्या आश्वासनापेक्षाही अधिक भ्रष्ट व्यवस्था भारताच्या भविष्याला मारून टाकते, असे कमेंट्स मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. याचं कारण काय? तर पुन्हा एकदा झालेला एक कार ऍक्सिडेंट. जगातल्या सगळ्यात सेफ म्हणवल्या जाणाऱ्या गाडीतून जाणारं एक अख्खं कुटुंब या ऍक्सिडेंटमुळे संपलंय. यात दोष कोणाचा? सेफेस्ट कारचा की भारतीय रस्त्यांचा की त्या फॅमिलीचाच? नक्की काय झालं या? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, PrimeSamwad युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असं इन जनरल म्हणतात, पण ज्याच्या काळही आला आणि वेळही आली त्याचं काय? आता हे अचानक कुठून आलं? तर असंच घडलंय बँगलोर हायवेवर. एका कार ऍक्सिडेंटमध्ये अख्खं कुटुंब प्राणाला मुकलंय. एका सेफेस्ट कार मधून आनंदात गाणी ऐकत सेफ प्रवास करणाऱ्या कुटुंबासोबत काळाने घाला घातलाय. आता असं काय घडलंय नेमकं आणि त्याला जबाबदार कोण? चला एकदा सविस्तर पाहूया. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बंगळुरू जवळील राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस वर नेलमंगलाजवळ एक दुःखद अपघात झाला. परिणामी कुटुंबातील सहा सदस्यांचा मृत्यू झाला. अपघातग्रस्त volvo कारमधून प्रवास करत असताना एक कंटेनर ट्रकने त्यांच्या वाहनाला चिरडले. अनेक टन अल्युमिनियम खांबांनी भरलेला एक आयशर ट्रक बंगळुरूकडून जात होता. समोरून येणाऱ्या ट्रकमुळे कारच्या गाडी चालकाने एक सेफ्टी म्हणून त्याच्या वाहनाचा स्पीड कमी केला आणि ब्रेक दाबले. समोरून अचानक थांबलेल्या दुसऱ्या वाहनांची टक्कर टाळण्याचा प्रयत्न करण्यात ट्रक चालक आरिफचे नियंत्रण सुटले. यामुळे ट्रक उलटला, डायव्हर्जन ओलांडलं आणि तुमकूरच्या विरुद्ध दिशेने जात असलेल्या volvo कारवर उलटला. परिणामी सर्व प्रवाशांचा ऑन the spot मृत्यू झाला. चंद्रम येगापागोळ वय वर्ष सत्तेचाळीस, त्यांची पत्नी गौरी वय वर्ष बेचाळीस, त्यांचा मुलगा ज्ञान वय वर्ष सोळा, दीक्षा वय वर्ष बारा, त्यांची बहीण विजयलक्ष्मी वय वर्ष छत्तीस आणि तिची मुलगी आर्या वय वर्ष सहा अशी मृतांची ही नावं. ही दुर्घटना घडली तेव्हा हे कुटुंब विजयपुरा येथे जात होतं. चंद्रम हे बंगळुरू येथील I S T software सोल्युशनचे CEO आणि व्यवस्थापकीय संचालक होते. त्यांनी जीपीटी गुलबर्गा येथील इलेक्ट्रॉनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकीमध्ये डिप्लोमा आणि National Institute of Technology Karnataka येथून इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्यांच्या व्यावसायिक कारकिर्दीत Robert Bosch Engineering and Business Solution, K P I T Technology आणि चीनमधील ग्रेट वॉल मोटरमधील महत्त्वपूर्ण भूमिकांचा समावेश होता. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी I S T software सोल्युशनची स्थापना केली, ज्याने जागतिक स्तरावर कार्याचा विस्तार केलाय. या अपघातात कारणीभूत असलेल्या घटना तपासण्यासाठी अधिकारी घटनेच्या सीसीटीव्ही फुटेजचे अनालिसिस करतायत. अपघातात जखमी झालेला ट्रक चालक आरिफ यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानुसार चौकशी सुरू असल्याचंही समजतंय. तो दावा करतोय की त्याच्या ऍक्शन्स या दुसऱ्या वाहनांच्या अचानक थांबण्याच्या प्रतिसादात होत्या, त्यामुळे त्याचं नियंत्रण सुटले.
त्याचप्रमाणे कर्नाटक पोलिसांनी देखील चंद्रम यांची गाडी चालवण्यात कोणतीही चूक नसल्याचं सांगितलंय. ते सेफ कार चालवत होते, पण समोरून आलेल्या कंटेनरमुळे त्यांचा ऍक्सिडेंट झाला असं पहिल्या तपासावरनं तरी बोललं जात आहे. आता ते ज्या कारमधून जात होते ती जगातली सगळ्यात सेफेस्ट कार असल्याचं बोललं जात आहे. पण त्या कारचे सेफ्टी फीचर्स काय आहेत आणि त्या कारमुळे आजपर्यंत कोणकोणते अपघात झालेत आणि कोणते नाहीत, अपघात झालेले असतील तर त्यामध्ये किती जीवितहानी झाले हेही पाहूया. Volvo X C ninety ही कार सेफ्टी प्रोव्हिजन्सच्या सर्वसमावेशक संचामध्ये प्रसिद्ध आहे, जी कार बायर्सचे संरक्षण करण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी डिझाईन केलेली आहे. या सेफ्टीमध्ये पुढे टक्कर वॉर्निंग आणि ऑटोनॉमस इमर्जन्सी ब्रेकिंगचा समावेश आहे, ज्यामुळे वाहने, पादचारी आणि सायकलस्वार यांच्याशी टक्कर टाळण्यासाठी किंवा ती कमी करण्यासाठी मदत होते. Lane keeping and lane departure warning ही वैशिष्ट्ये ड्रायव्हर्सना जर अचानक लेन डिपार्चर झालं तर त्यांच्या लेनची स्थिती राखण्यात इशारे आणि हलक्या स्टेअरिंग इनपुट प्रदान करून मदत करते. स्टिअर असिस्टसह ब्लाइंड स्पॉट्सना इमर्जन्सी सिस्टीम म्हणून बी एल I S ड्रायव्हर्सना त्यांच्या ब्लाइंड स्पॉट्समध्ये वाहनांना अलर्ट करते. पायलट असिस्ट ही एक हाफ ऑटोनॉमस ड्रायव्हिंग सिस्टीम आहे, जी लेन किपिंग सहाय्यक अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल एकत्र करते, वेग नियंत्रणात राखण्यात मदत करते, पुढे वाहनांपासून अंतर ठेवते आणि कार त्यांच्या लेनमध्ये मध्यभागी ठेवते. वाहन अनेक एअरबॅगसह सुसज्ज आहे, त्यामुळे अपघात झाला तरी अपघातावेळी या एअरबॅग्स उघडून त्या कारमधील प्रवाशांचं संरक्षण करू शकतात. व्हिप्लॅश प्रोटेक्शन सिस्टीम ही सिस्टीमही या कारमध्ये उपलब्ध आहे. यामुळे प्रवाशांच्या डोक्याला आणि पाठीला सपोर्ट मिळून अपघातावेळी त्यांचं डोकं आणि त्यांची पाठ या भागांची दुखापत कमी होऊ शकते. रोल स्टॅबिलिटी कंट्रोल आणि रोल ओव्हर प्रोटेक्शन सिस्टीम हेही या कारमध्ये आहेत. रोल ओव्हर अपघात टाळण्यासाठी आणि रोल ओव्हर झाल्यास प्रवाशांचं संरक्षण करण्यासाठी ही सिस्टीम एकत्र काम करतात. वेगवेगळ्या ऑटोमोटिव्ह सुरक्षा संस्थांकडून सातत्याने हाय सेफ्टी रेटिंग मिळवून सर्वात सुरक्षित एस यू व्ही म्हणून Volvo X C ninety ही कार ओळखली जाते. असं असूनही या कारला काही अपघात झाले तर या सिस्टीममुळे यातील प्रवासी सुरक्षितही राहतात. याही आधी काही अपघात झाले पण त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आता यामुळे ड्रायव्हरला दोषी ठरवलं तर ड्रायव्हर समोरची गाडी पाहून स्पीड कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यामध्येच तो उलटला. कारही सेफ ड्राईव्ह होत होती, त्यामुळे दोष नक्की कोणाचा आहे हा एक मोठा प्रश्नच आहे. आता वॉल्वोची सेफ्टी मेजर्स पाहायची झाली तर त्यामध्ये अपघातावेळी या सेफ्टी मेजर्सनी काम करणं गरजेचं होतं. त्यांनी जर हे काम केलं असतं तर कदाचित हा अपघात झाला असला तरीही जीवितहानी टळू शकली असती. त्यामुळे आता Volvo सेफ्टी मेजर्सवरही शंका घेतली जाते. आता पुढील तपासात या कारची योग्यरित्या तपासणी झाली, या कारमध्ये काही दोष आहेत का हे तपासले गेले तरच या केसचा पुढचा भाग निश्चित होऊ शकतो. सध्या तुम्हाला याबाबत काय वाटतं? यामध्ये दोष नक्की कोणाचा? सोशल मीडियावरून भारतीय रस्त्यांविषयी कमेंट्स करणं सुरू आहे, पण यामध्ये खरंच रस्त्यांचा सुद्धा दोष आहे का?
कारची सेफ्टी मेजर्सनी या कारच्या मालकाला दगा दिला का? याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.